वाढत्या थंडीपासून संरक्षण व्हावं याकरिता नगर शहरातील वंचित गरजू निराधार यांना मानवता एक धर्म या संस्थेच्या वतीनं ब्लँकेटचं वाटप करण्यात आलं. वाढत्या थंडीमुळे नगर शहरातील वंचित गरजू आणि निराधार नागरिकांना एक मदतीचा हात म्हणून मानवता एक धर्म या संस्थेच्या वतीनं सर्व गरजूंना ब्लँकेटचं वाटप करण्यात आलंय. या संस्थेच्या माध्यमातून कायमच अल्ताफ सय्यद हे अन्नदान, रक्तदान तसेच विविध सामाजिक उपक्रम राबवितात आणि याच माध्यमातून सर्वांना मदत करण्याचं काम अल्ताफ सय्यद हे करत असतात. वंचित घटकातील नागरिकांच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण व्हावा तसेच थंडीपासून त्यांचं संरक्षण व्हावं या उद्देशाने हा उपक्रम राबवला जातो. हा उपक्रम राबविण्यात आला. यावेळी मानवता एक धर्म संस्थेचे अल्ताफ सय्यद, नाझीम कुरेशी, विकी पवार, भाऊसाहेब भिंगारदिवे, डॉक्टर रॉबिन तडके आदींसह पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते. सामाजिक दायित्व लक्षात घेत संस्थेच्या वतीनं राबविण्यात आलेल्या या उपक्रमाचं नागरिकांकडून विशेष कौतुक करण्यात आलं. तर ब्लँकेट मिळाल्याने गरजूंच्या चेहऱ्यावर आनंद झळकल्याचं दिसून आलं.
या संस्थेतर्फे आज जेवढे पण नगर शहरात गोरगरीब लोक आहेत त्यांना आज ब्लँकेटचं वाटप करण्यात आलं आणि या संस्थेमार्फत हमेशा सर्व गरीब लोकांना मदत केल्या जाते. अन्नदान असो या कुठलेही परेशानीत लोक असले, लग्नाला पण त्यांना पण अन्नदानाची मदत केल्या जाते. जेवढे परेशान लोक असतील त्यांच्या काही समस्या असल्या तर आमच्या संस्थेमार्फत त्या सोडवल्या जातात. हेच मानवता एक धर्माचं काम आहे. कारण शेवटी धर्माचा हिशोब नाही होत, शेवटी कर्माचा हिशोब होतो. हे सर्वांनी लक्षात धरून मानवतेचा एक धर्म पाळावा हीच सर्वांना माझी नम्र विनंती.
माझं नाव विक्की पवार. मानवता एक धर्म हा आम्ही उपक्रम राबवत आहोत. स्टेशन रोडला आम्ही ब्लँकेट वाटप केले आहेत. तसेच अजून थंडीच्या दिवसात फार नगरमध्ये थंडी वाढणार आहे, तर त्यामार्फत आम्ही अशा गोरगरिबांना ब्लँकेट वाटप, अन्नदान वाटप, सर्वप्रमाणे आम्ही जर काही त्यांना स्वेटर किंवा असेल काही उपक्रम निघतील त्याप्रमाणे आम्ही वाटप करण्याचा प्रयत्न करू. आणि आमच्या मानवता हा एक धर्म हा सर्वांना म्हणजे प्रीतीचा धर्म आहे, ह्याच्यात काही जातीवाद नाही किंवा काही नाही. हा एक सगळ्या आपल्या भावना पोहोचल्या पाहिजे लोकांकडं आणि सर्वांनी हे अशा एका एकाप्रमाणे काम करून आपला मानवता एक धर्म ह्या प्र प्रमाणे आपण लोकांना मदत केली पाहिजे. एक मानवताला एक मदत करून त्याप्रमाणे आपण पुढं गेलं पाहिजे. हीच आमचं मानवता एक धर्माचा हा एज अजेंडा आहे.
आज आम्ही मानवता हाच एक धर्म ही एन जी ओ आमच्या संस्थेच्या माध्यमातून आमचे संस्थापक अध्यक्ष अल्ताफ सय्यद यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ahmednagar शहरामधील माळीवाडा बसस्टँड तसेच Tarakpur bus stand, railway station परिसरात गोरगरीब गरजूंना ब्लँकेट चादरी वाटप करून त्यांची थंडी दूर करण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि त्यांना आम्ही कडाकड्याची थंडीचा महिना चालू आहे, या महिन्यात गोरगरिबांना इतके हाल होताना आम्ही बघितले, पण आमच्या संस्थेच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी त्यांची ब्लँकेट चादरी देऊन त्यांना त्यांची थंडी दूर करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना मदत करण्याचा आमचा एक हात पुढं आला. तसंच आमच्या मानवताच एक धर्म ह्या एन जी ओच्या माध्यमातून आम्ही गोरगरिबांना न्याय और हक्क देण्याचं काम आम्ही या ठिकाणी करत असतो. तरी आमची नागरिकांना ahmednagar शहरातल्या नगर शहरातले जेवढे गोरगरीब असतील किंवा कुठं काही अडीअडचणी असतील तर आमच्या मानवताच एक धर्म या संस्थेला संपर्क साधावा आणि मदतीसाठी आम्ही सक्षमपणे आम्ही त्यांच्या पाठीशी ठाम उभे राहू. तसेच माझे सहकारी नाझीमभाई कुरेशी हे आमचे मानवताच एक धर्माचे संस्थेचे स संघटक आहेत. तसेच मी स्वतः शहर अध्यक्ष आहेत. तसेच आमचे मित्र विकी पवार, तसेच आमचे ॲडव्होकेट भिंगारदिवे भाऊसाहेब, तसेच रॉबिन तडके, डॉक्टर रॉबिन तडके साहेब, तसेच आमचे क्षीरसागर सर, ह्या आम्ही या सगळ्या ग्रुपनी या ठिकाणी कार्यक्रम राबवत असतो. तर माझी एक हात जोडून विनंती नगरकरांना, गोरगरिबांना ज्यांनाही मदतीची गरज असेल तर आमच्या मानवताच एक धर्म या एन जी ओला संपर्क साधून त्यांची काही तक्रार असेल कळवावी आणि आम्ही त्यांची मदत दूर करण्याचा प्रयत्न शंभर टक्क्यांनी.
नमस्कार. आमचं मानवता हाच एक धर्म प्रतिष्ठानचे आमचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री अल्ताफभाई सय्यद यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ahmednagar शहरात ब्लँकेट वाटप कार्यक्रम ठेवला होता. ते आज आम्ही आज रोजी ते पार पाडलं. तर आमचे मानवता हाच एक धर्माचे सगळे पदाधिकारी उपस्थित होते. धन्यवाद.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four.